हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्या जणी? कालच्या दिलेल्या व्हिडिओला भरभरून प्रेमासाठी तुमचे मनापासून आभारी आहे. इथं काय सुरू आहे, जसं काल देवघर क्लिनिंग केलं ना, त्याच्यानंतर असं डोक्यामध्ये आलं की एक कोपरा जो होता, हा कोपरा, तुमचं म्हणणं होतं की ताई हे काहीतरी करून घे किंवा काहीतरी तिथं वॉलपेपर वगैरे वाढवा. आम्ही ते विचारलेलं होतं वॉलपेपर दादाला, पण ते म्हणले बरोबर नाही दिसणार, घेताना तुम्ही जो घेतलेला आहे तो कस्टमाइज आहे आणि आता तिथं वेगळं हे करायचं म्हणजे मग ते बरोबर नाही वाटणार, त्यामुळे ते तसंच राहिलेलं होतं. नंतर लक्षात आलं की हे साहित्य आपल्याकडे शिल्लक आहे, त्यातून काहीतरी करण्याचा म्हणजे एक शिल्लक तुकडे तुकडे होते आणि एक तुकडा राहिलेला होता. आपण जे फर्निचर बनवण्यासाठी आणलेलं होतं बघा, दरवाजाच्या कडेला लावलेलं आहे इंटिरियरसाठी, तर त्यातलं वापर तिथं केलेला आहे. दाखवेन मी पुढे जाऊन कशा पद्धतीने झालं. सगळं झाल्यानंतर थोडीशी मी क्लिनिंग पण केली, पण क्लिनिंग मी शेअर केलेली नाही कारण ऑलरेडी गौरी गणपतीला शेअर केली होती. पण सगळं घर फवारून मात्र घेतलं. किचन सोडलं तर हॉल असू दे किंवा बेडरूम असू दे, पुन्हा बाहेरचा पोर्च असू दे, बऱ्यापैकी अगदी माळं वगैरे सगळीकडे स्प्रे मारला. हा दिवस होता दुसरा. आता ते कशा कशावर चालतं, काय काय आहे हे पण मी पुढे जाऊन तुम्हाला सांगेन आणि खूप छान आहे. फक्त घेताना काय काळजी घ्यायची ते पण बोलेन. हा दिवस दुसरा दिवस आहे आणि म्हणजे आजचा सोमवारचा दिवस होता. सकाळी साडेसहालाच आरू गेला होता. आरूला पाठवलं, एक फळ आणि थोडंसं दूध दिलं. त्याला सोडायला तुमचे दादा गेलेले होते. येताना मग काही नाही, त्यांची जी लावलेली गाडी आहे त्याच्यामध्ये येतात. पण एक मात्र आहे की आता बऱ्यापैकी वेळ जो आहे तो आरूकडे जास्त कमी झालेला आहे. किट्टोकडे जरा मिळतो, सकाळी साडेआठला बाहेर पडते बाबा, संध्याकाळी ते दोघं येतात, पण आर्यनकडे नाही आहे. आणि एवढं मात्र आहे ना, खेळाची प्रचंड वेड की त्याला ना मला सकाळी अजिबात उठवावं लागत नाही. रेग्युलर स्कूलच्या ह्याला ना थोडंसं का ना हाक मारावी लागत होती की आरू उठ असं म्हणावं लागत होतं. पण ह्या जसं त्याचं फुटबॉलचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे ना, तसं तो खडबडून जागा होतो आणि लगेच येतो माझ्यापाशी की मी आज उठलो म्हणून सांगायला. म्हणजे बघा, ज्याच्यामध्ये आवड असते ना तिथं तुम्हाला कधी प्रेशर करावं लागत नाही की हे करायलाच पाहिजे, हे करणं गरजेचं आहे. तो मनाने उठतो. मी पण आश्चर्य करते, तुमचे दादा पण आश्चर्य करतात की स्कूलच्या ह्याला एवढं नाही आहे, पण खेळ खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणूनच आम्ही विचार केला की त्याच शिक्षण तर आहेच, ते तर महत्त्वाचंच आहे, पण जिथं त्याची इच्छा आहे, जे त्याला करायला आवडतं किंवा ज्याला तो जास्त प्राधान्य देतो, तीही गोष्ट त्याच्यामध्ये ॲड झालेली आहे आणि त्याच्यासाठी तो मेहनत पण घेतो, ही एक चांगली गोष्ट आहे. मी सकाळी आज बनवत होते बटाटा आणि मोडं. मोडासाठी मी काय केलेलं आहे, कुकरमध्ये डायरेक्टली बनवणार आहे. जिरं मोहरीची फोडणी टाकली. परवा बनवून ठेवलेले जे वाटण होतं, खोबरं, कोथिंबीर आणि आलं, ह्याचं जे वाटण होतं ते वाटण भाजून घेतलं. बेसिक सगळे माझे मसाले जे आहे ते टाकलेले आहे आणि त्याच्यामध्येच एवढीच उरलेली होती मोडं. परवा जेवढी काही भिजत घातलेली होती तेवढी सगळी झाली. कधी कधी आर्यनला सकाळी जाताना ना मीठ टाकून मोडंसुद्धा देते, कोरडं खातो तो सकाळ सकाळी, काही प्रॉब्लेम नाही, कारण आता सवय लागायला लागली. पहिला नव्हती एवढी सवय की एवढ्या सकाळी काहीतरी खाऊन जायची, पण तिथं कसं पळावं लागतं वगैरे, त्यामुळे थोडंसं जातो बऱ्यापैकी पोट भरून जेवून.
मटकी जर व्यवस्थित भिजवली आणि त्यातलं पाणी जर व्यवस्थित ड्रेन करून तुम्ही फ्रीजला जर ठेवलं तर तुमची आठ पंधरा दिवस त्याच्यापेक्षा जास्त मटकी अजिबात बुरा येत नाही आहे, व्यवस्थित राहते. फक्त त्यातलं पाणी मात्र काही ठेवायचं नाही. जे कुठलं भांडं ठेवताय ना, निदान चाळण तरी ठेवा आणि त्याच्याखाली एक ताट ठेवा. उरलं सुरलं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि व्यवस्थित राहतं. आता त्याची रस्सा आमटी जी आहे ती बनवली, जेणेकरून भाताबरोबर पण चालेल, कारण तुमच्या दादाचा पण विचार येतो. त्यामुळे त्यांचं जर असेल तर मग मी एक सुकं एक पातळ करत असते. आता सुकं बनवत आहे आज बटाटा. भाजीमध्ये फक्त आणि फक्त कोबी आहे. एक कोबी आहे, त्याचं जमलंच तर मी मंचुरियन बनवणार आहे, की मी बनवते आणि चांगल्या पद्धतीने होतं. बाकी सॉस वगैरे जेवढं काय लागतं तेवढं मी आणून ठेवलेलं आहे. आणि कमीत कमी पाच पाच सहा सहा महिने बघावं लागत नाही, कारण आपण काय अशा रेसिपी सतत सतत बनवत नाही आहे. बटाटा जो होता तो व्यवस्थित कांदा टोमॅटो टाकून भाजून घेतला आहे, थोडंसं मीठ टाकलं. याच्यामध्ये मी कुठंही पाणी घातलेलं नाही आहे. शक्यतो सुक्या भाज्यांना ना कमी पाणी घालता, गॅस एकदम बारीक ठेवून जर तुम्ही वापलवून घेतल्या तर चवीला खूप छान लागतात. आज ना दादानं बाहेरचं पूर्णपणे व्यवस्थित जसं मी धुवून काढते तशा पद्धतीने सगळं धुवून काढलेलं आहे. कारण काल ना काही छोटी मोठी झाडं लावायची होती ती लावून घेतलेली आहेत. आणि मला एक ताई म्हणत होती की तू खाऊच्या पानाचा वेल आणला नाही का, तर ते बघू शकता खालच्या साईडला ज्याच्यामध्ये काठी रोवलेली आहे ना, तो खाऊच्याच पानाचा वेल आहे, पण एकदम छोटा मिळाला आणि एकदम मोठा बनारसी पानाचा होता, पण तो आम्ही नाही घेतला. बनारसी पानापेक्षा आपलं रेग्युलर देसी पान योग्य वाटलं मला, कारण छोटी छोटी पानं येतात आणि देशी ते शेवटी देशी, त्यामुळे मग ते घेतलेलं होतं. ते एक लावलेलं आहे आणि वरच्या साईडला झेड प्लांट जो होता ना तो एक आहे. चपात्या ज्या आहेत त्या उरकून घेतलेल्या होत्या मी आणि त्याच्यानंतर मग मुलांचा डबा वगैरे पॅक केला आणि त्याच्यानंतर मग मी आलेले होते देवपूजेला. काल सगळं काढलं पण देव पूजले नाहीत, कारण पूर्ण दिवस गेला आमचा त्यामध्येच. थोडंफार इकडची तिकडची क्लिनिंग, जसं मी आधी पण म्हणले की थोडंफार मी क्लिनिंग करून घेतली बेडरूम हॉल वगैरे, आणि मग हे सकाळी सगळं पूर्ण घासण्यात आलं टोटली. आणि देवघरातली ही सगळी टोटली जी भांडी आहेत ना, ही देवघरातली भांडी आहेत. आपल्याला वाटतं की आपल्याकडे काही नाही, पण जेव्हा क्लिनिंगला निघतं तेव्हा कळतं की अरे आपल्याकडे तर भरपूर सारं आहे, तरी पण आपल्या हाव काही जात नाही. माझ्या हातात जे समई दिसतात ना त्या नऊशे रुपयाला मी घेतलेल्या होत्या. त्या घरात गेल्या गेल्यानंतर एक सहा महिने सहा महिन्यात मी त्या समया घेतलेल्या होत्या. आता त्याची किंमत जास्त आहे आणि दिवसेंदिवस सगळं महागलेलं आहे. अगदी पंचपाळासकटी मी आज क्लीन केलेलं होतं, म्हणजे काहीच सोडलं नाही. फक्त आपलं रेग्युलर जे आहे ना चांदीचं तेवढं मात्र मला एक त्या लिक्विडनं क्लीन करायचं होतं, बाकी सगळं मी क्लीन केलेलं होतं. आणि देवघर तर तुम्ही बघितलं काल, आणि बऱ्याच जणी आता साफसफाईला लागलेले आहेत, त्यांच्या कमेंट भरपूर सारे असतात. आणि काल मी जेव्हा बोलले की मी इकडच्या साईडला जागा रिकामी सोडलेली आहे तिथे मी घट बसवणार आहे, तर मला ना आपल्या रेग्युलर ताईंच्या कमेंट आल्या की सोनाली असं म्हटलं जातं की घट हे कधी पण देवाच्या पुढे बसवावं, साईडला बसवू नये. ठीक आहे म्हटलं, काही प्रॉब्लेम नाही आहे, कारण तुम्ही जे शेअर करता कुठेतरी एक चांगल्या गोष्टी तुम्हाला माहीत असतात आणि ते तुम्ही शेअर करता. मग मी माझा प्लॅन बदलला की आपण खालच्या साईडला म्हणजे वरच्या साईडला आता देवघर आणि खालच्या साईडला समोर जिथं मी पूजा करायला बसते ना तिथं एका कोपऱ्यात ना ईशान्य कोपऱ्यात जागा आहे, तिथं मी जे काय असेल ना समोरच्या साईडला घट जे आहे ते पूजणार आहे.
आ, कसं आहे माहिती आहे का, की जेव्हा तुम्ही फुलं बदलताय, रेग्युलर तुम्ही जे काय बदलताय, तर त्याला जागा पण तुम्हाला पाहिजे तेवढी. त्या हिशोबाने मी वरती प्लॅनिंग केलेलं होतं. पण ते एक गोष्ट बरोबर आहे की समोर असावं, कारण मी बऱ्याच जणांचं बघितले समोर असतं आणि शक्यतो देवघराव्यतिरिक्त इतर कुठेही, भले तो कोपरा देवघराच्या हिशोबाने येऊ दे, म्हणजे देवपूजेच्या हिशोबाने, पण तिकडंसुद्धा कोणी पूजत नाही, समोरच किती पण अडचण असू दे. आता धनलक्ष्मी कुंचनबद्दल भरपूर कमेंट होत्या की ताई पुन्हा एकदा शेअर कर, शेअर कर, तर शेअर करत आहे, बघू शकता. सुरुवातीला तो जो आता ह्याला तिकडच्या भागात ना जिथला आहे तिथं काय म्हणलं जातं, आपल्याकडे कसा शेर असतो ना तसं त्यांच्याकडे हा शेर असतो आणि हा धान्याने आणि जे काय त्याच्यामध्ये साहित्य येतं ते साहित्य भरायचं असतं. मग तुम्ही शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा ह्या हिशोबाने तुम्ही भरू शकता. माझ्याकडे जेवढं जेवढं आलेलं आहे, आता ह्या वस्तू ज्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्याच्याबरोबरच आलेल्या आहेत, त्या काही मी सेपरेट घेतले त्या असं नाही आहे. जेवढं काय टोटली जे दिसतं ना अगदी त्याच्यामध्ये तो नारळ असू दे किंवा इतर कुठलेही असू दे, ते त्यांनीच दिलेलं आहे मला. आणि इथे एक महत्त्वाची मी कमेंट घेईन की मला कमेंट अशी होती की ताई आता बघ आपले पाच दिवस असतात, चार दिवस असतात, त्याच्यामध्ये खूप साऱ्या घरातील बाजार असतो, आपला किराणा, आपला हात भरपूर साऱ्या जागी लागतो. मग कधी डाळी असू दे किंवा मसाले असू दे, काही असू दे, त्या चार पाच दिवसात जर घरात कोणी करायला नसेल तर, आणि बऱ्याच ठिकाणी कोणी पाळत पण नाही आहे, मग त्यावेळेला त्यातलं जे धान्य असू दे, काही असू दे, आपण नैवेद्याला किंवा देवाच्या कुठल्याही कार्यक्रमाला कशालाही वापरू शकतो का, आणि ते कसं करायचं, कारण आमच्यामध्ये तर कोणीच नाही आहे. तर मी तुम्हाला सांगू, ते धान्य तुमच्यापर्यंत येईपर्यंत किती जणांचे त्या त्याला हात लागले असतील. आता शेतातलं जे धान्य काढताना एखादी स्त्री, तिला जर अडचण असेल आणि तिनं ते धान्य काढलेलं आहे, ते धान्य पुढं गेलेलं आहे मार्केटमध्ये, ज्याने पॅकिंग केलं त्यांची कशावरून नसेल, त्यामुळे मनामध्ये एवढा खोलवर कुठलाच विचार आणू नका. मी ही गोष्ट याच्या आधी पण शेअर केलेली आहे ताईनो, की माझा याला हात लागलाय मग मी हे देवाच्या नैवेद्यासाठी वापरू का, हे करू का, ते करू का. तुम्ही ठेवून ठेवून किती गोष्टी साईडला ठेवणार आहे आणि तुम्ही ठेवून ठेवून कितीही करणार आहे. बरं तुम्ही ठेवलं पण जिथून ते येणार आहे, आता पॅकेजिंग डीमार्ट वगैरे ह्या ठिकाणी पॅकेजिंग होतं, तिथं पॅकेजिंग करणाऱ्या बऱ्याच बायकाच असतात, मग त्याच्यामध्ये कोण हे नसणार आहे. त्यामुळे एक सांगेन की मन शुद्ध, मन स्वच्छ असेल तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टींचं काही टेन्शन घेऊ नका. सगळी देवपूजा जी आहे ती झाली, मेन तर झालीच, उंबरट्याची बाहेरची सगळीकडची झाली, लास्ट जे होतं ते पण झालं. त्याच्यानंतर मग आरती रो रेग्युलर जर डेली म्हटलं तर तुम्ही स्वामींची करू शकता किंवा तुम्ही गणपती बाप्पाची जरी केली तरी पण चालेल. आणि हे बघू शकता, हे बॉटल आहे, हे लिक्विड आहे, पण मी इथं डिटेल्समध्ये तुम्हाला आवर्जून सांगेन ते म्हणजे काय, तर हे खूप कडक आहे. तुम्हाला जर याचा वापर करायचा असेल तर पहिली गोष्ट, लहान मुलं असतील तर घराच्या बाहेर काढायची स्प्रे करताना.
तुम्ही स्वतःसुद्धा करताना हँडग्लोव्ज घाला, तोंडाला व्यवस्थित बांधा आणि मगच घर भरून फवारणी करा. कारण त्यांनी सांगतानाच आम्हाला सांगितलेलं होतं की हे भरपूर हार्ड आहे आणि तुम्हाला जपून वापरावं लागणार आहे. त्यामुळे ही गोष्ट मी म्हणजे एकदम क्लिअर तुम्हाला बोलत आहे की लहान मुलं, मी तर काल ना सागरची मुले दोन वेळा जात होती, दोन वेळा मी ओरडून बाहेर घालवली, आर्यनला पण बाहेर घालवलं आणि चिऊ टेरेसला होती, अजिबात जवळपास थांबू दिलं नव्हतं. कारण काही गोष्टी ज्या असतात, आता विचार करा, सकाळी मी उठल्यानंतर जेव्हा बघितलं तर पालसुद्धा मरून पडलेली होती. मग हे किती हार्ड असेल याच्यावरूनच तुम्ही अंदाजा लावू शकता. वापरा बिनधास्त, एकदम छान रिझल्ट आहे. म्हणजे आता एका दिवसातच मला जो आलेला अनुभव सांगते मी, जेव्हा स्प्रे करत होते ना त्यावेळेला कोष्टी वगैरे सगळं जे आहे ते असं पडत होतं खाली, जाणवत होतं, कारण वरती खूप साऱ्या ह्याच्यातनं सिलिंगमधनं बसलेले होते ना. व्यवस्थित अगदी फवारल्यानंतर आम्हाला ते एक तास दोन तासानंतर लगेच दिसून आलं. जो कोपरा तुम्हाला वाटत होता की बरोबर दिसत नाही त्या कोपऱ्यामध्ये अशा पद्धतीनं काही ग्रॉस शिल्लक राहिलेलं होतं ते लावलं आणि ज्या पट्ट्या आपण इंटेरियरसाठी आणलेल्या होत्या तेवढाच तुकडा राहिलेला होता, बरोबर कव्हर झालेला आहे. कसं वाटलं ते पण तुम्ही सांगा कमेंटमध्ये. चला, देवपूजा वगैरे सगळं झालेलं आहे. आता इथून पुढं बाकीची घरातली जी काही कामं आहे ते आवरूया. तुमच्या दादाने सांगितलेलं होतं वरती थोडंसं तुम्ही स्प्रे करून घ्या, म्हणजे जे औषध आहे ते मारून घ्या. तशा तर भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट आहेत, पण जेवढ्या होतील तेवढ्या कमेंट घेतलेल्या आहेत, त्याचे रिप्लाय मी बऱ्यापैकी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता आज रविवार आहे, आज सोमवार आहे, मंगळवार बुधवार दोन दिवस कमी, गुरुवारपासून सुरू झालं आपलं. मला जसं जमतील तसं मी रेसिपी शेअर करेन, म्हणजे उपवासाच्या. काही जणींचं असं म्हणणं असतं की थोड्याशा ॲडव्हान्समध्ये शेअर कर वगैरे, तर नक्कीच मला जसं जमेल तसं मी शेअर करेन. पण त्या ह्याच्यात ना आपलं घरातलं काम, त्यामुळे आपण स्वतःसाठी कधी करून खातो, किती येत असलं आणि काय येत असलं तरी. हां, त्याच्याबरोबर सगळ्यांचे जर उपवास असतील तर आपण काय करतो मग की सगळ्यांसाठी म्हणून बनवतो हौसनं, पण स्वतःसाठी आपण बनवत नाही. खरं तर आपण स्वतःसाठी पहिला सगळं करणं गरजेचं आहे. बघूया जेवढं होईल तेवढं शेअर करेन. व्हिडिओ छोटा आला आहे ना, तर आता सणासुदीच्या ह्याच्यामध्ये येतील तुम्हाला मोठे मोठे व्हिडिओ. कारण काल जेव्हा क्लिनिंग केली ना तर त्याच्यानंतर संध्याकाळी अक्षरशः पाय बसू दे नाहीत. आरूला म्हणते आरू पाय दाब, चिऊ पाय दाब. असो, व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.